या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातून विनापरवाना रेतीची अवैधरित्या चोरी सुरू असल्याचं चित्र आहे. अवैध चोरीवर नियंत्रण करण्यासाठी उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे हे वेळोवेळी कारवाई करत असतात. त्याच अनुषंगानं 19 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8:45 वाजण्याच्या दरम्यान सौंदड पिंपरी परिसरात अवैधरित्या वाळूचं उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या एका मालकाच्या दोन वाहनांवर उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे व त्यांच्या टीमने जप्तीची कारवाई केली आहे. जप्त केलेलं वाहन क्रमांक MH 35 AG 1039 असं असून वाहन चालक राजेश भरत कोहळे असं आहे. तर दुसरे वाहन क्रमांक MH 35 AG 0665 असं असून वाहन चालकाचं नाव महानंद शंकर बनकर असं आहे. तर दोन्ही ट्रॅक्टरचे मालक सदाशिव मारुती विठ्ठले सर्व राहणार सौंदड येथील आहेत. दोन्ही वाहनांमध्ये प्रत्येकी एक ब्रास वाळू मिळून आल्यानं वाहन चालकाला वाळू वाहतुकीचा परवाना विचारला असता त्यांच्याकडे कुठलाही परवाना उपलब्ध नसल्यामुळे वाहनाचा पंचनामा करून वाहन तहसील कार्यालय सडक अर्जुनी या ठिकाणी जमा करण्यात आले. विशेष म्हणजे वाहन चालक तहसील कार्यालयातून वाहन पळून नेण्याच्या तयारीत असल्यानं तहसील कार्यालयाचा गेट बंद करण्यात आला होता. तर गेटवर दोन शिपाई ठेवण्यात आले होते. त्यापूर्वी वाहन चालकानं कारवाईच्या भीतीपोटी दोन्ही वाहनातील वाळू खाली केली होती. ही कारवाई सडक अर्जुनीच्या पिंपरी रेती घाटावर करण्यात आली. वाहनावर प्रत्येकी 1 लाख रुपये दंड व प्रतिब्रास वाळूची किंमत बाजारभावानुसार 4457 रुपये अशी असून सदर वाळू चोरी करून वाहतूक करताना मिळून आल्यानं 5 पट किंमत आकारण्यात येते. एकूणच वाळूचे दंड 22,285 रुपये एवढे आकारले जाते. प्रति वाहन दंड 1,22,285 रुपये असं असून दोन्ही वाहनाचा दंड 2,44,570 रुपये एवढा दंड आकारण्यात आलाय. सदर रक्कम महसूल विभागाच्या खात्यात जमा होणार आहे. सदरची कारवाई वरुणकुमार शहारे, उपविभागीय अधिकारी अर्जुनी मोरगाव, पुष्पलता जाधव मंडल अधिकारी सौंदड, तलाठी मुस्ताक अहमद कुरेशी, पांढरीचे तलाठी मनोज डोये यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.